अतिशय भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी काढलेली आहे. विराट असं स्वागत मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा माननीय मनोजदादा जरांगे यांचं हे स्वागत आपण या निमित्ताने बघतो आहोत. आणि कोल्हारवाडीकरांनी अशा पद्धतीने कोल्हारवाडीकरांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या कोल्हारवाडी नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय जोरदार असं स्वागत आज या ठिकाणी करण्यात येत आहे. जरांगे पाटील यांना जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आणि जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी आपण बघतो आहोत अतिशय विराट प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे. मी पुढे जातो. हा, मी एक मिनिट, गाडी बाजूला घ्या, एक मिनिट मला उतरू द्या हळूच. गाडी घ्या बाजूला थोडीशी, दोन मिनिटं. हा, अहो मला तुम्ही जाऊ द्या हो पुढं, सहकार्य करा सगळे.
शंभर टक्के.
आपण बघतो अतिशय विराट अशी रॅली मनोजदादा जरांगे पाटील यांची निघालेली आहे आणि जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांनी गर्दी केलेली आहे. ओ घ्या मला एक जण, एक जण घ्या मला गाडी हळूच हळूच. चलो. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं कोल्हारवाडी नगरीमध्ये अतिशय जोरदार स्वागत या ठिकाणी आपण बघत आहोत आणि मोठ्या प्रमाणात रॅली, प्रचंड विराट अशी रॅली जरांगे पाटलांची निघालेली आहे. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत. आज श्री क्षेत्र नारायणगडावरती मनोजदादा जरांगे पाटील यांची आठ जूनच्या संदर्भातली सभा होणार आहे आणि त्या सभेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करताना गावकरी आपल्याला दिसतायत. अतिशय भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या निमित्ताने आपण बघतो आहोत आणि निघालेली ही विराट प्रचंड अशी ही रॅली आपण या निमित्ताने पाहतो आहोत. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत अतिशय भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण बघतो आहोत. जरांगे पाटलांचं औक्षण या ठिकाणी माता भगिनी करतायत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं कोल्हारवाडी नगरीमध्ये अतिशय जोरदार असं स्वागत या ठिकाणी होत आहे.
अशी सर तुम्ही तिथं बसता का उभा राहता?
हा, तसं उभा राहता येईन का असं?
हा, राहा राहा उभा दोन.
बरं थांबा, बस.
चलो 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 चलो, गाडी थांबा थांबा, हळू थांबा, हो पुढं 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 साईड. अय एक गाडी एक गाडी, हा बसू द्या. उलट बसू का? थांबा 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 थांबा, ओके बस चला. ए बाबा पुढं ना, हळूच हळू चला हळू चला, ब्रेक मारू नका जागेवर, सावकाश चला सावकाश, काही घाई नाही. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं कोल्हारवाडी नगरीमध्ये आपण बघतो आहोत स्वागत अतिशय भव्य होत आहे आणि दादांच्या ताफ्यामधला हा सगळा जनसमुदाय आपल्याला दिसतोय. जरांगे पाटलांचं अतिशय जोरदार स्वागत आज या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळतंय. हळूहळू चला, थांबा एक मिनिट, मला असं बसू द्या बरं. थांबा सर सर एक मिनिट थांबा, असे असं बसू द्या, असं पुढचं शूट घ्यायचं आपल्याला. नाही नाही थांबा थांबा, इथंच थांबा, एक एक मिनिट थांबा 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 थांबा, जागेवर थांबा, काय अडचण नाही. ब्रेक लावा, थांबा थांबा, ब्रेक लावा, काही कोणी नाही येत आपल्याला, थांबतेत गाड्या. थांबा एक मिनिट, असं बसू द्या. चला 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 पुढं चला, आपल्याला पुढं चालायला सांगितलं दादानी. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी आहे. आपण बघतो आहोत ही प्रचंड विराट अशी रॅली या कोल्हारवाडी नगरीमध्ये निघालेली आहे. अगदी एक ते दीड किलोमीटर या अंतरावर ही सगळी संपूर्ण रॅली आपण बघतो आहोत. आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय भव्य असं स्वागत या कोल्हारवाडी नगरीमध्ये होत आहे. आपली गाडी पुढे घ्या.
मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय भव्य असं स्वागत या घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, घ्या पुढे, पुढे घ्या. चला चला, हा चला चला चला, घ्या पुढे दादाच्या पुढे. ओके, थांबा थांबा थांबा, थोडं दमन घ्या आता, आता घ्या दमन. मनोज दादा जरांगे, चला चला. दादांचं स्वागत या ठिकाणी अतिशय भव्य स्वरूपात होतंय आणि आपण या क्षणाची सगळी लाईव्ह दृश्य बघतो आहोत. आपण कोल्हारवाडीमध्ये आहोत, जरकळ वस्ती. चला चला, हळूच हा, एक मिनिट थांबा, एक मिनिट. मग इथं इथं उभा करा, मला घेतले जाऊ नका.
लाख मराठा,
या ठिकाणी महिला भगिनींकडून मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर फुलांची उधळण होते आणि अतिशय जोरदार जल्लोषात असं स्वागत.
एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला, कोण आला रे, कोण आला? एक मराठा, एक मराठा. इथून नाही पण इथून नाही.
गाडीत बसवा दादाला. चला चला, थांब थांब थांब, थोडंसं एक जण थांबा, बसू द्या. आता आता उलट बसलोय ना चला. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आपण बघतो आहोत. अतिशय जोरदार आणि जल्लोषात स्वागत या नगरीमध्ये आपण बघतो आहोत. दमाने चला, दमाने चला, सावकाश चला, सावकाश चला. आपण पुढे आलो थोडं. आपण बघतो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे स्पिरिट, आणि प्रेरणा लाखो लोकांच्या हृदयावर मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्थान मिळवलेलं आहे आणि हृदयातलं हे स्थान कोणी आता काढू शकत नाही. हे आपण बघतो आहोत. ही प्रत्येकाची धडपड जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी ज्या पद्धतीने स्वतः गंगाधर नाना काळकुटे पाटील जरांगे पाटलांचे शिलेदार आहेत आणि आज नाना सुद्धा या ठिकाणी स्वतः या पद्धतीनं लाईव्ह कव्हरेज दैनिक सूर्योदयच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे, लाईव्हच्या माध्यमातून. आणि प्रत्येक जण या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अट्टहास करतोय, स्वागत करतोय दादांचं. आपण बघतो आहोत या ठिकाणी सगळी मान्यवर मंडळी आहे आणि अतिशय जोरदार अशी घोषणाबाजी केली जाते आहे. आपण बघतो आहोत दुपारची वेळ आहे. ही पुष्पवृष्टी मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर. थांबा, ती पुष्पवृष्टी होऊ द्या. ए आले कोणी या, थांबा थांबा थांबा, इथंच थांबा, इथंच थांबा थांबा. आपण बघतो आहोत या ठिकाणी फुलांची उधळण मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर अशा पद्धतीनं फुलं उधळली जात आहेत. चला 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 चला, मनोज दादा तुम आगे बढ़ो. अतिशय जोरदार असं स्वागत या कोल्हारवाडी नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं होत आहे. मनोजदादा सांगतील ते धोरण आणि मनोजदादा जरांगे पाटील बांधतील तेच तोरण. या पद्धतीने या ठिकाणी अतिशय विराट असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या कोल्हारवाडी नगरीमध्ये होत आहे. चला चला चला, आमची गाडी चालू द्या पुढे. चला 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 चला. या पद्धतीने तरुणांनी या ठिकाणी साखळी केली आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत. उभा नाही राहत, नाही उभा नाही करत. कोल्हारवाडीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय जोरदार असं स्वागत या ठिकाणी होतोय. आपण दुपारच्या वेळी सगळी लाईव्ह क्षणचित्र बघतो आहोत आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आहोत. हो घेऊ ना घेऊ ना पुढे.
चला चला, जय शिवराय. जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी नागरिकांनी विराट मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे आणि जरांगे पाटलांचं स्वागत करतायत. अशा प्रकारच्या चलो नारायणगड नावाच्या गाड्या देखील आपण या ठिकाणी बघतो आहोत. आणि कोल्हारवाडी नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त जरांगे पाटलांचं आगमन झालंय. अतिशय जोरदार असं या ठिकाणी स्वागत, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशांचा गजर आणि हलगी पथक असं एकूण या ठिकाणी वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आरक्षणाचा लढा अजूनही किती तीव्र आहे आणि किती लोक ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे आहेत याचा प्रत्यय आणि अनुभव आपल्याला या निमित्ताने येतोय. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी हलगी पथकाच्या माध्यमातून अतिशय जोरदार विराट असं स्वागत या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हलगी पथक या ठिकाणी जोरदार वाजवलं जात आहे.
स्वयंसेवक सहकार्य करा.
सोड सोड सोड.
गाड्या बसून या. आपल्या गावाला गालबोट लागू नये असं वर्तन काही करू नका.